नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता आजची मोठी बातमी, टीईटी संदर्भातील शिक्षण क्षेत्रातील गोंधळ संपुष्टात येणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक व हाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, अखिल भारतीय माध्यमिक शिक्षक महासंघ व अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ यांच्याशी संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा गडचिरोली यांच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना नुकतेच निवेदन देऊन टीईटी संदर्भातील शिक्षण क्षेत्रातील गोंधळ संपुष्टात आणण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले की बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 या केंद्र शासनाच्या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात दिनांक 1 एप्रिल 2010 पासून करण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य शासनाने घेतला. त्या अनुषंगाने राज्य शासनाने सदर कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याच्या हेतूने बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार नियम 2012 पारित केला. केंद्र शासनाच्या दिनांक 23 ऑगस्ट 2010 व दिनांक 29 जुलै 2011च्या अधिसूचनेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिली ते आठवीला अधिसूचनेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिली ते आठवीला शिकविणाऱ्या शिक्षकांच्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेसह टीईटी ही किमान पात्रता शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013 अन्वये दिनांक 13 फेब्रुवारी 2013 पासून बंधनकारक केली. त्याकरता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या अटी व शर्ती नियमावली 1981 मधील अनुसूची प मध्ये सुद्धा शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019 अन्वये टीईटी बाबत सुधारणा केली. त्यामुळे महाराष्ट्रात बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009ची अंमलबजावणी दिनांक 1 एप्रिल 2010 पासून करण्यात आली. वर्ष 6 ते 14 वयोगटाच्या बालकांना इयत्ता पहिली ते आठवी मध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांची डीएड बीएड पात्रतेसह टीईटी ही किमान शैक्षणिक पात्रता दिनांक 13 फेब्रुवारी 2013 पासून अंमलात आणली गेली. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने टीईटी संदर्भात दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या निवाड्यामुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात प्रामुख्याने इयत्ता पहिली ते आठवीला शिकवणाऱ्या शिक्षक समुदायात प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. शिक्षक समुदाय भीतीच्या वातावरणात प्रचंड निराशेच्या मानसिकतेत अध्यापनाचे काम करत आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 1 सप्टेंबर 2025च्या निवाड्याचा प्रभाव महाराष्ट्र शासनाच्या टीईटी बाबतच्या धोरणात्मक निर्णयावर होईल किंवा कसे याबाबत प्रचंड प्रमाणात घटनात्मक व कायदेशीर साशंकता निर्माण झाली आहे.
त्यामुळे महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या अनुषंगाने घटनात्मक आणि कायदेशीर भूमिका घोषित करणे आवश्यक व निकडीचे आहे. आपणास विनंती करण्यात येत आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यामुळे टीईटी बाबत शिक्षक समुदायात निर्माण झालेला रोष संपुष्टात आणण्याबाबतची उपाययोजना करावी, अशी मागणी दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.